भोगावती मार्गावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडक कारवाई. 7,51,000 किमतीची गोवा बनावटीची दारू व रेनॉल्ट डस्टर जप्त. कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिलेल्या सूचनानुसार अवैध व्यवसायावर नियंत्रण आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून सातत्यानं मोहीम राबवण्यात येते. त्याच मोहिमेअंतर्गत भोगावती मार्गावर करण्यात आलेल्या कारवाईत 7,51,840 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रेनॉल्ट डस्टर क्रमांक MH 10 CA 8211 या गाडीतून गोवा बनावटीची दारू कोल्हापूरकडे येत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकानं भोगावतीकडून येणाऱ्या राधानगरी रोडवर नवीन वाशी नाक्याजवळ सापळा रचून गाडी अडवली. तपासादरम्यान गाडीतून मॅकडॉल्स नंबर 1 व रॉयल स्टॅग व्हिस्की कंपनीच्या गोवा बनावटीच्या दारूचे प्रत्येकी 180 मिलीचे 12 बॉक्स, म्हणजे एकूण किंमत 51,840 आढळून आले. त्यासह रेनॉल्ट डस्टर गाडी मिळून 7,51,840 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गाडीतून दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांची नावं शुभम शिवकुमार साळुंखे, वय 28 व आशुतोष हिंदूराव साळुंखे, वय 27, राहणार जाधवनगर, आंधळी पलूस, जिल्हा सांगली अशी आहेत. सदर आरोपींविरुद्ध करवीर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे, अंमलदार योगेश गोसावी, प्रदीप पाटील, गजानन गुरव, वैभव पाटील, विजय इंगळे, शिवानंद स्वामी व संजय पडवळ यांनी संयुक्तपणे केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.